Good afternoon. माझं नाव सांगितलेलं आहे तुमच्या मॅडमनी. मी गेले 15 मिनिटापासून इथं आलेलो आहे. शाळेचं नाव संस्कार आहे, तशीच संस्कार असलेलीच मुले समोर बसलेले आहेत. हे मला खूप छान वाटलं. बऱ्याच शाळा, कॉलेज आणि बरेच काही असे पब्लिक प्लेस या ठिकाणी मी कार्यक्रमाला जात असतो, परंतु आज ज्या शाळेमध्ये आलेलो आहे त्या शाळेमध्ये, ज्या शाळेचं नाव संस्कार आहे आणि तशीच संस्कारी मुलं आहेत, याचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद मला होत आहे आणि ते आनंद मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. माझा परिचय हा आपल्या मॅडमनी तुम्हाला सांगितलेला आहे. मी एका एकदम तुम्ही विचार पण करू शकत नाही अशा गरीब कुटुंबामधला मी मुलगा आहे. मी तुमचा भाऊ समजा, खूप मोठा तरी नाही पण तुमचा छोटा किंवा मोठा भाऊ समजून तुम्ही माझे दोन शब्द ऐका, जेणेकरून ज्या मॅडमनी मला इथे आमंत्रित केलेलं आहे की तुम्ही दोन शब्द ऐकून तुमच्या भविष्याचा एखादा तरी मार्ग माझ्यामुळे मोकळा होईल आणि चांगली एक प्रकारची तुम्हाला यशाची दिशा भेटेल या आशाने मला मॅडमनी बोलवलं आहे. तर आजकाल मुलांची परिस्थिती तुम्ही बघू शकता, ज्यांना आई वडील आहेत, ज्यांच्या घरी 3 आकडी सातबारा आहे, कोट्याधीश आहेत, आईबाप त्यांना दिवसाला हजारो रुपये देत असतात, महिन्याला लाखो रुपये त्यांच्यावरती उधळत असतात. अशा आईबापांची पोरं देखील खूप विचित्र प्रकारची वायाला गेलेली आहेत. आज माझं वय मी मॅडमनी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, मी पण माझं वय तुम्हाला सांगतो की माझं वय जास्त नसून फक्त 25 वर्षाचं आहे. गेल्या 22 जूनला माझा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त मी 10वीला जे मुलं शिकतात, ज्यांना आई किंवा वडील, वडील किंवा आई किंवा कोणत्याही प्रकारचा अनाथ मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्या बोर्डाची फीज जी असते ती मी भरण्याचा प्रयत्न करत असतो. गेले 10 वर्ष मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक नेते मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक गावागावामध्ये माझं काम पोचलेलं आहे. आता दुर्दैव असं की माणसाच्या परिस्थिती जर बदल करायचा असेल तर माणसाला आर्थिक परिस्थिती खूप भक्कम असायला हवी, पण प्रत्येकाच्या नशिबामध्ये भक्कम परिस्थिती नसते, पण आपण आपली परिस्थिती भक्कम बनवायची असते. म्हणून मी माझी वाटचाल चालू केली.
मी वयाच्या 15व्या वर्षापासून सामाजिक क्षेत्राची सुरुवात केली. आज मी वयाच्या 25व्या वर्षापर्यंत मी आजपर्यंत थांबलेलो आहे आणि इथून पुढे पण करेल. माझं वय थांबलं आहे पण माझं काम थांबणार नाही. आणि बरेच आता इथे बसलेले प्रत्येक मध्यमवर्गीय असतील, अनेक श्रीमंत असतील, गरीब असतील, काही जणांचे मुलं आपले आई वडील धुणं भांडी करायला असतील, कोणाचे रिक्षा वडील चालवत असतील, अनेक प्रकारचे घरगुती कामं करत असतील. प्रत्येकाची परिस्थिती चांगली आहे असं म्हणता येणार नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या पेक्षा वेगळी परिस्थिती माझी आहे हे मी तुम्हाला आज सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. तर तुम्हाला ऐकायची आहे का माझी परिस्थिती कशी होती? सॉरी, आवाज येत नाही. ऐकायची आहे का? तर माझा जन्म खूप एका छोट्या गावामध्ये झाला, ज्या गावाचं नाव नकाशावरती तर आहे पण विकासाच्या नावावरती नाही. त्या गावातून माझा जन्म झाला, परंतु माझ्या आईबापाचं छत्र माझ्या लहानपणी हरवलं आणि मी माझे आई वडील हरवले आणि मी अनाथ झालो म्हणून देखील मी कुठल्याही पद्धतीची माघार घेतली नाही. माझ्या सर्व सहकार्यांशी मिळून मी माझ्या बुद्धीची, मी माझ्या कलेची, मी माझ्या लहानपणीपासून जे काही मी शिकत आलेली लोक आहे आणि वाचत आलेली लोक आहे याच्यामधून मी माझी परिस्थिती वाट चालू केलेली होती. आज या पुण्यासारख्या शहरामध्ये मी माझ्या बाहेरच्या गावामधून येऊन स्वतःचं साम्राज्य निर्माण करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या गावामध्ये मी माझं नाव रोशन करतो. यासाठी मोठी गोष्ट मी माझ्यासाठी मी बराच वेळ कधी कधी विचार करत असतो की खरंच मी मी आहे का? ज्या आपण व्यक्तीला महाराष्ट्रातल्या नेत्यातल्या किंवा कुठल्याही मोठ्या थोर व्यक्तिमत्वाशी जेव्हा माझी संपर्क होतो त्यावेळेस त्यांचा पहिला शब्द असतो की खरंच तुम्ही 25 वर्षाचे आहात का? वय सांगायला लाजत नाही, कारण मी काम करायला कधी थांबत नाही, त्यामुळे मी माझं वय कधी सांगायला लाजलो नाही. आज तुम्ही इथं बसलेले सर्व खूप गुणी मुलं आहात आणि लहान मुलं किंवा मुलं म्हणजे लहान देवाघरची फुलं आहेत असं खरंच आहे. पण मित्रांनो, काही लोकांची अशी वाईट परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो. एक विदर्भामधलं XYZ एक गाव आहे, नीट ऐका प्लीज, मी तुमची विनंती करून सांगतो, तुमचा एक प्रकारचं लक्ष माझ्याकडे असलं पाहिजे. हे उदाहरण तुमचं आयुष्य बदलायला नक्कीच भाग पाडेल. त्यामुळे एक विदर्भामधले एक गाव आहे, त्या गाव दरम्यान मी दौरा करत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या बऱ्याच लोकांना भेटीगाठी होत असतात. कमी वय असलं म्हणून कामाचं दर कमी नाहीये, तरीही विदर्भामधले एक गाव आहे, त्या गावामध्ये मी दौऱ्यादरम्यान गेलो होतो. गेलो असताना तिथली वाईट परिस्थिती, 3-3 किलोमीटर लोक डोक्यावरून पाणी आणतात. एका टायमाला एकच हंडा एखादी व्यक्ती डोक्यावर घेऊ शकते. हे पण तुम्ही कधीतरी चित्रात बघितलं असेल किंवा समोर बघितलं असेल. तर त्या गावामध्ये मी गेल्यानंतर असंच विचारपूस करत असताना तिथली एक वयस्कर, मला असं वाटतंय की 75 ते 70-75 व्यक्तीची एक आजी होती. तर त्या आजीला सरकार काहीतरी 1000-1200 रुपये पेन्शन देत होती. तर मित्रांनो, 12 रुपयाला त्यांच्या घरातील बल्ब फक्त 12 रुपयाला भेटतो, 12 रुपयाला बल्ब भेटतो. परंतु त्या लोकांची एवढी वाईट परिस्थिती होती, 12 रुपयांच्या एका बल्बासाठी सरकारच्या पैशाची येण्याची वाट त्या महिलेला बघावी लागली. आणि 12 रुपयाचाच बल्ब सरकार त्यांना महिन्याला काहीतरी ते काय विधवा असतील किंवा निराधार असतील, बेघर असतील, अशा हिशोबाने त्यांना पैसे देतो. आणि गाव लेवलला 50, 100, सॉरी 50, 1 लाख या पैशामध्ये एखाद्या गरिबाचं लग्न होतं. पण आज आपल्या आईबापाकडनं आपण हजारो रुपये घेतो, मोठे मोठे ऐश करतो, नाही त्या मॉलमध्ये जातो, नाही त्या गोष्टी खरेदी करतो. आपल्याला हवे त्या गोष्टी जरी आपण खरेदी करत असाल तरी आपण आपल्या आईबापाचा पहिल्यांदा विचार करा. आपण इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा, आपल्या आई बापाची पूस पावन करा. आपल्या आई बापाला वाटलं पाहिजे, खरंच मी जो जन्म दिलेला मुलगा आहे, जी जन्म दिलेली माझी रणरागिणी मुलगी आहे, ते माझं नाव एक प्रकारचं रोशन करत आहे. यापेक्षा मला पुढचा जन्म कुठलाच नको, ह्या जन्मातच ही माझा मुलगी पाहिजे आणि ह्याच मला मुलगा पाहिजे. जरी माझे आई वडील या आता सध्या या जगामध्ये नसतील तरी माझे आई वडील देखील एक प्रकारचं माझ्या आई वडिलांना समाधान असेल की बाबा माझा मुलगा अनाथ आहे तरी अनेक अनाथ लोकांचे प्रश्न सोडवतो, अनेक अनाथ लोकांच्या 2 टायमाच्या किंवा 1 टायमाच्या जेवणाचा प्रश्न सोडवतो. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या गरीब लोकांना, ज्यांना शिक्षणाची अवस्था, ज्यांना शिक्षणाची गरीब परिस्थिती आहे, ज्यांना दवाखान्याच्या बिलाची अडचण आहे, मला सांगा, एक बांधकाम करणारा भिकारी लोक पुण्यासारख्या मोठ्या हॉस्पिटलला 6-6 लाख रुपये बिल कसा भरू शकतो? मला सांगा. अशा प्रकारच्या पुण्यामध्ये लोक माझ्याशी संपर्क करतात. त्या टायमाला मी असा विचार करत नाही की मी अनाथ आहे, माझ्या पाठीमागे कोणी नाही, माझे आई वडील मला नाहीत, मला जगामध्ये कोणी नाही, मला माझ्या लहानपणी मला कुठली गोष्ट भेटली नाही म्हणून मी एखाद्याला मदत करण्याचं कधी थांबवलेलं नाही. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या जगामध्ये तुम्हाला जर सगळ्यात मोठं जर महत्व कोणाला द्यायचं असेल तर ते तुमच्या आई बापाला द्या. आणि नंतर आपल्या आयुष्यामध्ये जो येतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, ते म्हणजे आपल्या शाळेतला गुरु. आणि परत येत असतो आपल्या शैक्षणिक, सार्वजनिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामधला एखादा असा व्यक्ती जो तुम्हाला चांगला मार्ग सांगायला भाग पाडतो. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता संस्कार असलेल्या मुलांना काय मार्गदर्शन करणार याचा मी खूप विचार करत होतो, परंतु तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय श्री या मॅडम स्नेहा मॅडम यांनी मला आमंत्रित केलं. खरं तर सांगतो, ज्या दिवशी आता मला बऱ्याच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमंत्रित येतं, पण प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही. पण जिथं मी शक्य आहे तिथं जाण्याचा नेहमी प्रयत्न करतो. पण मी तुमच्यासाठी फक्त एक गणपतीची आरती हे एक निमित्त आहे आणि हे निमित्त साधूनच मी तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. माझी एक विनंती आहे, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही फक्त एक उत्तर द्यावे अशी माझी अपेक्षा आहे. तो प्रश्न म्हणजे, असे किती विद्यार्थी आहेत की त्यांना वडील नाहीत? ठीक आहे, वडील सर्वांना आहेत, भाग्यवान आहात तुम्ही. तर एक लॉकडाऊनचा काळ गेला, त्या लॉकडाऊनमध्ये खरंच एखाद्या अनाथ मुलाला आईबापाची खरंच गरज भासते, कारण जग खूप बंद होतं. त्या मुलाला, कुठलाही मुलगा असू द्या, सामाजिक क्षेत्रात काम करणारा असू द्या, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा असू द्या किंवा शाळा शिकत असू द्या, आपले आई बाप स्वतःचं नाव गेलं तरी, काही जरी केलं तरी आपले आई बाप आपल्याला दोन टायमाचं जेवण देतात. पण ज्या मुलाला आई बाप नव्हते, ज्या मुलाला कोणाचा आधार नव्हता, त्या मुलांना लॉकडाऊन सारख्या काळामध्ये कुठं जेवायचं, कुठं खायचं, काय नेसायचं, कसे रेंट भरायचे, कसे पैसे करायचे आणि त्यातून कसा समाजसेवा करायची, कसा समाजाला एक प्रकारचं नेतृत्व म्हणून उभं राहायचं, हा खूप मोठा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये एक आला. आणि त्या प्रसंगामध्ये देखील मी खंबीरपणे उभा राहिलो आणि पाठीमागे सरलो नाही. समाजसेवा करतो याचा अर्थ आजकाल समाजसेवा करणारे लोक धंदा करतात. समाजसेवा म्हणजे एक पैसे कमवण्याचं साधन आहे, परंतु माझी आता तरी सुरुवात आहे आणि मी माझ्या खिशातलं जाळून चार लोकांच्या पोटाचा प्रश्न भागवण्याचा प्रयत्न करत आहे.
माझ्या आई तुळजाभवानीची प्रार्थना आहे की जे लोक माझ्याकडे माझ्यासोबत जोडून आहेत आणि अनेक मॅडम तुमच्यासारख्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे की तुम्ही काहीतरी करू शकता, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या अडीअडचणीसाठी आम्ही आहोत. पण तुम्हाला एक सांगतो, जरी तुम्ही अडचणीमध्ये असाल तरी त्याचा मी आधार करतो, पण मी तुमच्या इथून एक आव्हान करतो, ज्या गोरगरीब लोकांना खरंच माझी परिस्थिती आहे, ज्या गोरगरीब लोकांना त्यांची खरंच गरीब परिस्थिती आहे, त्यांचा आई, त्यांचा भाऊ, त्यांची आई, त्यांचा वडील जरी त्यांच्या सोबत असेल तरी असा कधीतरी तुम्हाला वाटलं की तुम्हाला इथं मदतीची तातडीची गरज आहे, अशा टायमाला कोणी फोन उचलत नसेल तर तुम्ही अर्ध्या रात्री देखील मला फोन करा. तुमचा भाऊ आजही तुमच्या सोबत आहे, उद्याही तुमच्या सोबत असेल, हा माझा शब्द आहे. गरज कोणाला पडत नाही, प्रत्येकाला गरज पडते. गरज कुणाला पडत नसते मित्रांनो. दवाखाना हा आयुष्यामध्ये सगळ्यांना येतो, शिक्षण हे आयुष्यामध्ये सगळ्यांना येतं, सगळ्या गोष्टी सगळ्यांना घडतात, पण यामध्ये काही लोक तुम्हाला लुटण्याचा प्रयत्न करतात. पण अशा प्रकारचे जर लोक तुमच्या आयुष्यामध्ये आले तर हा तुमचा मोठा भाऊ म्हणून माझा नंबर मॅडम कडनं घ्या, अन्यथा मॅडम तुमच्या परमिशन मी माझा नंबर त्यांना सांगायची इच्छा असेल तर सांगतो. आणि प्रत्येक असं कोणी नसेल की त्यांच्या घरी मोबाईल नाहीये, प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे. गुगलला तुम्ही जर नाव टाकलं Ramraje Bhosale Pune शहर मोबाईल नंबर, तरी माझा मोबाईल नंबर येतो. तुमच्या आई बापांना आधार देण्याचं काम मला सोबत घेऊन करा मित्रांनो. कुठल्याही दवाखान्यामध्ये जावा, तुम्हाला जर कोण अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, कुठलाही सरकारी अधिकारी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर गपचूप कोणाचा तरी फोन घ्यायचा आणि माझा नंबर आणि नाव सर्च करा आणि मला फोन करा तात्काळ. मी तिथं पुण्यात जर असाल तर जास्तीत जास्त अर्धा ते एक तासामध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला दिलेला शब्द पाळण्याचा मी प्रयत्न करेन. आता पाऊस खूप चालू आहे. एक टाइम असा होता, मी माझ्या आयुष्यामध्ये मीही शाळा शिकलेली आहे, पण परिस्थितीनुसार मी शाळा खूप शिकू शकलो नाही. आणि मी सगळ्यात शेवटला, आणि उंची कमी असल्यामुळे पहिल्यांदा बसायचो, पण वर्गात शेवटला बसायचो. मला कुठलाही शिक्षक माझ्या परिस्थितीमुळे त्रास दिलेला नाही. माझ्या शिक्षकांचं माझ्यावर खूप उपकार आहेत. मी 5वी ते 10वी शिक्षण केलं मॅडम. माझ्याकडे खरं सांगतो फीज भरायला पण पैसे नव्हते. मी खरं खरं परिस्थिती सांगतो, अजून बी खूप मोठा सक्सेस झालेलो नाही, अजून खूप अंतर गाठायचं आहे, अजून बऱ्याच तुमच्यासारख्या लोकांची साथ मला घ्यायची आहे. इथं माझा जो काय प्रवास आहे हा संपणार नाही. माझ्या शिक्षकांनी मला खूप साथ दिली. मी ज्या ज्या वेळेस माझ्याकडे पैसे नसायचे त्या त्या वेळेस माझा आधार तो म्हणून माझ्या शिक्षकांनी वयाच्या मी ज्यावेळेस 5वी ते 10वी पर्यंत होतो त्यावेळेस ज्या ज्या वेळेस असं होत नव्हतं की प्रत्येक वेळेस होतं, कुणाचंच होत नाही, ज्या ज्या वेळेस मॅडम झालं त्या त्या वेळेस मला शिक्षकांनी मदत केली. माझ्या शाळेचं नाव सरस्वती प्रशाला सिंदफळ. या सर्व शिक्षकांचा मला एक अभिमान आहे. त्या शिक्षकांनी मला जे काही घडवलेलं आहे, त्या शिक्षकांच्या शब्दाच्या जोरावरती जो काही मी तुमच्यासोबत उभा आहे त्या शाळेमुळे आहे, त्यांनी फीज भरल्यामुळे आहे. म्हणूनच मी निर्धार घेतला, ज्या पोरांची फीज भरण्याऐवजी शिक्षण अडत आहे अशा पोरांसाठी मी अहोरात्र मी कष्ट करण्यासाठी तयार आहे. मला माहीत नाही की मी पुढे कुठला राजकीय वारसा जपेल का, मला माहीत नाही मला कुठला राजकीय वारसा लाभेल का, परंतु आज ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो तिथं मी परिपूर्ण गोरगरीब लोकांसाठी काम करण्यासाठी मी प्रयत्न करतो. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आई बापाचा शब्द कधी पाडू नका, आई बापाला कधी उलट बोलू नका. आपल्याला जो जो आपल्याला या जगामध्ये आणतो तो आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो, लक्षात ठेवा. आपल्या आईवर खूप प्रेम करा, आपल्या वडिलांवर खूप प्रेम करा. एखादी गोष्ट तुम्ही मागितली आणि ती तुम्हाला भेटली नाही तर नाराज होऊ नका. आई बापांना एक प्रोत्साहन करण्याचं काम करा. पप्पा आता नाही दिलं पुढं द्या, पण तुम्ही खचू नका. अनेक शेतकरी मित्र माझे आहेत, मला सर्व परिस्थिती माहिती आहे. अनेक लोकांची परिस्थिती नाही शाळा शिकायची, मला माहिती आहे. लय ते लय झालं 200-100 रुपये ग्राउंड लेवलला, गाव लेवलला फीज आहे आणि ती एवढी देखील फीज भरण्याची कुणाची परिस्थिती नसते. पण एक लक्षात घ्या, म्हणतात ना भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं, तसाच भाग आहे. आज ज्या स्कूलमध्ये मला बोलवलं त्या स्कूलमधले जे काही गुणी संस्कारी असे जे काही मुलं आहेत यांच्याशी मी दोन शब्द बोलू शकलो. आदरणीय स्नेहा मॅडम आणि त्यांच्या सहकारी अश्विनी मॅडम यांनी मला इथं आमंत्रित केलं आणि माझ्यावर विश्वास ठेवून एवढ्या मोठ्या गुणी बाळांना मार्गदर्शन करण्यासाठी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. माझ्या शब्दातून काही चढवड झाली असेल मला माहिती नाही, मी अजून खूप छोटा आहे, पण एक लक्षात घ्या, तुम्ही ठेवलेला विश्वास नक्की जपेन. तुमची साथ आणि या सगळ्या मुलाबाळांची साथ मला पाहिजे. भविष्यामध्ये जर मला वाटलं या मुलाबाळासाठी कुठं कुठं मदतीचा हात आहे, त्यानं जर मला सांगितलं की तुम्ही संस्कार शाळेमध्ये आले होते, तुम्हाला आम्ही बोलवलं होतं, तर त्यावेळेस तुम्ही मला शब्द दिला होता की आम्हाला तुम्हाला खूप मदतीची गरज आहे. तर मॅडम, तुम्ही दिलेला विश्वास आणि तुमच्यामुळे यांच्यासोबत झालेली माझा परिचय आणि ओळख याला कधी ताडा जाऊ देणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि परत एकदा सर्व मुलांचं माझं दोन शब्द तुम्ही माझ्या मनापासून ऐकलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि सॉरी 2 मिनटं. आणि तुमची मॅडम जे काही स्नेहा मॅडम आहेत, आता मी बऱ्याच स्कूलमध्ये गेलो, बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, पण त्या मॅडमचे विचार ऐकून, आता ते समोर आहेत म्हणून बोलत नाही, कधीतरी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी सांगतो त्यांच्याबद्दल. त्यांनी मला सांगितलं की माझे मुलं सुधरावे, माझ्या मुलांना गरिबी समजावे, माझ्या मुलांना ग्राउंड लेवलची लोक काय आहेत, माझ्या मुलांना काय परिस्थिती आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही एक pune शहरामधला एखादा एरिया असा दाखवा, वस्ती भाग दाखवा जिथं लोक खूप गरीब परिस्थितीमध्ये राहतात, त्या लोकांना दाखवण्यासाठी, त्या लोकांची परिचय करण्यासाठी माझ्या मुलांना मला घेऊन जायचं आहे. असे विचार व्यक्त करणाऱ्या नशीबवान लोकांनाच मॅडम भेटतात. तर तुम्ही नशीबवान आहात मित्रांनो. तर अशा स्नेहा मॅडमसाठी जोरदार टाळ्या करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.